आणि खड्डे आणि स्पीड ब्रेकर या दोघांचं कॉम्बिनेशन एवढं आहे की तुम्हाला सरळ रस्ताच मिळू शकत नाही.
रस्त्याच्या व्यवस्थित सोयी झाल्या तर आम्हाला म्हणजे नाही का इथल्या राजकारणी जे लोक आहेत, कोणी जो कोण करेल व्यवस्थित त्यांना आम्ही आनंदाने मत देऊ. आणि जर काही असे प्रॉब्लेम होत असतील त्या ह्याला मत देणं म्हणजे अवघड आहे आमचं काम.
प्रशासन काय लक्ष देत नाहीये, काम टायमावर करत नाहीये, फक्त आश्वासन द्या देते.
पुण्यातील सर्वात वर्दळीचा रस्ता म्हणजे sinhagadroad. दररोज हजारो वाहने या रस्त्यावरून येत जात असतात. या ठिकाणी वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे सिंहगड रस्ता आज वाहतूक कोंडीत सापडल्याचे दिसत आहे. उड्डाणपुलाचे काम सुरू असल्यामुळे क्रेन, ट्रॅक्टर, मिक्सर अशी अवजड वाहने या रस्त्यावरून धावत असतात. PMP वगळता अन्य मोठी आणि अवजड वाहने या रस्त्यावरून येत जात असल्यामुळे रस्त्यालाही त्याचा फटका बसला आहे. वाहतूक कोंडी आणि उड्डाणपुलाच्या कामामुळे दुरावस्थेच्या गर्तेत सापडलेला सिंहगड रस्ता जो उमेदवार खड्डेमुक्त करेल त्यालाच आम्ही मतदान करू, अशा प्रतिक्रिया नागरिकांनी RASHTRA SANCHAR सोबत बोलताना दिल्या आहेत.
35 वर्ष झाले राहते आणि इथं पहिले एवढं ट्रॅफिक नव्हतं, आता भरपूर झालेलं आहे ट्रॅफिक. रस्त्यांचे प्रॉब्लेम, ऑफिसला जाणे येण्याचा उशीर, लेट होणे, परत ऍक्सिडेंट वाढलेत आणि माणूस हैराण होऊन जातोय. म्हणजे नाही का 9ला पोहोचायचंय, 10ला पोहोचतोय माणूस. जर ह्या रस्त्याच्या व्यवस्थित सोयी झाल्या तर आम्हाला म्हणजे नाही का इथल्या राजकारणी जे लोक आहेत, कोणी जो कोण करेल व्यवस्थित त्यांना आम्ही आनंदाने मत देऊ. आणि जर काही असे प्रॉब्लेम होत असतील तर त्या ह्याला मत देणं म्हणजे अवघड आहे आमचं का. म्हणजे हे सिग्नल पण कधी कधी बंद असतात, नसतात, त्याच्यावर पण जरा विचार केला पाहिजे.
या रस्त्याला नेहमीच असे खड्डे आढळतात आणि क्रॉस करताना कुठनं कधी वाहन येईल काही कळत नाही आणि अंदाज येत नाही वाहन करायचा. आणि खड्डे आणि स्पीड ब्रेकर या दोघांचं कॉम्बिनेशन एवढं आहे की तुम्हाला सरळ रस्ताच मिळू शकत नाही आणि नेहमी ट्रॅफिक जाम असते आणि कामं कायम चालू असतात. एक रस्ता एक बाजू काम झाले की दुसऱ्या बाजूला, एका वेळी असे काम होत नाही. शासनाने एकाच वेळी सगळी कामं करावी आणि खड्डे विरहित रस्ते करावे की जेणेकरून खड्ड्यांचा त्रास होणार नाही आणि लोकांना असं कुठल्याही प्रकारचा कमरेचा किंवा याचा त्रास होणार नाही, एवढी काळजी घ्यावी.
खड्डे बुजवले पाहिजेत, लोकांना सगळ्यांना त्रास होतोय. प्रशासन काय लक्ष देत नाहीये, काम टायमावर करत नाहीये, फक्त आश्वासन द्या देते, कामं सांगतात ते कामं होतील करतो म्हणून, आम्ही कामं काही करत नाहीयेत ते.